तर हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, Nagaon पिरवाडीकर. तर मी आज चाललेली आहे मोठे यांच्या शेतावर. मोठे म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मोठी काकी, म्हणजे माझी सासूबाई लागते आणि मी त्यांना मोठी आई बोलते. तर त्यांच्या आम्ही शेतावर चाललेलो आहे. तर गेल्या वेळी मी तुम्हाला तर जनाईंच्या शेतावरचा तुम्हाला मी ब्लॉग दाखवलेला, म्हणजे व्हिडिओ दाखवलेला. तर आज आम्ही चाललेलो आहे मोठे आईंच्या शेतावर. तर आता सध्या आव्हान काढतायत, तर आव्हान काढायची पण व्हिडिओ दाखवते आणि नंतर आम्ही शेतावर म्हणजे शेत लावण्यासाठी पण जाणार आहोत, तर त्याची पण तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर चला.
तर निलेश भाऊ आवण घेऊन येतात.
तर चाललोय आम्ही मोठी आईंच्या शेतावर. कविश आणि रियांश पुढं आहे.
माझ्या मोठ्या जावेची म्हणजे प्रणिता ताईंची मुले.
छत्री खोलतोय, पाऊस आलाय. नंतर बघते दुपारी रेनकोट घालेन नाही तर. आता तर सध्या आव्हान काढतात, ते तुम्हाला मी दाखवते. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, मी आई संचे इथं गेलेलो तेव्हा त्यांच्या इथं कसे आव्हान वगैरे काढवले ते दाखवलं तुम्हाला. आता इथं मोठे यांचे शेतावरचे पण आव्हान काढून दाखवते.
इथला पण शेत लावायचा आहे.
हे बघा, अरे तर आव्हानच्या जवळ जरा पोचलेलो आहे. या या बिना चपलाशी आलोय, दगड रुपतात. तर बघा इथं प्रणिता ताईसा पण आहेत, मथुराई पण आहेत. मागच्या ब्लॉगमध्ये आई बाबांच्या शेतावर होत्या त्या. हे बघा आव्हान काढताना.
बाबू तुझा आतमध्ये जातस नको, नाही तर पाय आतमध्ये जाताना गारताना पाय नको जाऊस. कविश गेलाय, रियांशला इथंच थांबवलाय. डायरेक्ट पाय घुसतात आतमध्ये. मी जवळ जाय नाही आता. तर बघा कशी आव्हानं काढतात. आमचा कविश पण बघा किती मदत करतोय. हो काय झाला? तू थांब तिथं, मी येते. आता मी या साईडला आईसांची शेता लावतात ते दाखवते तुम्हाला. तर निलेश भाऊ ही माणसा घेतलेली आहेत शेता लावायला. तर एवढा शेत लावून झालेला आहे. हे बघा, आणि इकडे पण लावायचं आहे असं वाटतंय मला, माहिती नाही, भाऊ नाही ना सध्या इथं, नंतर विचारते. म्हणजे दुपारी जेवल्यानंतर बाकीचं शेत लावायचं आहे. तर निलेश भाऊ आवन घेऊन येतात. काय आवनच आणलंय ना? हा, दुसरीकडची म्हणजे आईसांचा पण आहे, पण ह्यो पण आणलाय भाऊ. आणि तिकडे शेत लावायला नेतात. आता मी जी तुम्हाला व्हिडिओ दाखवली तिथे. तर आता आव्हान काढायचं काम चालू आहे. नंतर शेत लावायला घेतील तीन एक वाजता. तो मी पुन्हा मी आता चाललोय घरी. तर पुढे शेता कशी लावतात ती तुम्हाला मी दाखवते. तर चला. तर आम्ही आता चाललेलो शेत लावायला. आमचा कविश बघा थर्माकोल घेऊन आलाय. <laughs> तर बघा आम्ही शेतात पोचलेलो आहोत. तर हा शेत लावायचा आहे बोलतात, हाच लावायचा आहे ना, यो शेत लावायचा आहे. मथुराई आलेल्या आहेत. गेल्या वेळी पण आईबाबांच्या शेतावर होत्या, आता इथे पण आहेत लावायला, शेत लावायला. तर बघा आईसा शेत लावतात, म्हणजे इथं मथुराई शेत लावतात आणि इथं शेत लावण्यासाठी कामगार बाया आलेल्या आहेत, त्या पण लावतात. ना आमचा कविश तिथं काय करते काय माहिती. पाऊस बघ किती आलाय, हे बघा किती पाऊस आलाय, भिजायला होईल आता मला. प्रणिता ताई पण आलेल्या आहेत शेत लावायला. एवढा शेत लावलाय आणि पाऊस पण जाम पडतोय ना. बघा आमचा कविश कसा लावतोय शेत. बा लाव चल पटापट. बघा एवढूसा पोऱ्या लावतोय. तर मी आता शेतामध्ये उतरले, तुम्हाला दाखवते कसे लावतात ते. जाम पाय इथं गारतान. तर बघा कशा ताई आणि आई लावतात शेत. तुम्ही बोलताव काय?
ए गाणं बोला भैया, गाणं बोला गाणं.
ब माझी जावच गाणं बोलतय ब.
भैयाला सांगा, भैयाला गाणं बोलायला.
कनिका बोल. शेतावर शेतावर
मग काय झाला?
बाजार.
हा हा तर बघा काकू लावायला घेतलाय. <laughs> बोला.
काय बोलतो बोल.
भात लावते. आडवा केवढा लावला. हा
प्रणाली कशी भात लावते. ते आता पुढल्या वर्षी लावायला जाणार आहे. तिचा नवरा लावायला पाठवणार आहे.
हो लगेच. माझा नवरा एका पायावर पाठवणार आहे शेत लावायला. सगळ्यांवर पण मार, माझ्या एक दिवस नको मारू. इकडे तिकडे मम्मीवर आईवर पण मार.
माझ्यावर मारतोय. ती सगळा लावू होणार आहे. ती कापाला पण येणार आहे.
कापाला व्हिडिओ काढायला.
हा, ती कापाला येणार आहे.
कवर आहे ना. अ?
पटकन एक पण जरा ना मोबाईल हातात पकडा, तसाच पकड. पाणी ठेवलाय
बघा मथुरा काकू बघा भात लाव भात लावा.
हाय हाय.
<laughs> ही आहे मम्मी. इकडं माणसं आहेत सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. ई एक दोन तीन तीन चार चार माणसं आलेली आहेत घरातली. आणि ही माणसं आहेत. <laughs> काकू रुपाईचा तुम तुम <laughs>
अरे हात कुठं आहे?
तसाच आहे. हा
इकडे तिकडे ते घालायला माझे.
तर आता बघा इथं मूठ फेकीचं काम चालू आहे. भात लावून आलेला आहे इथपर्यंत.
मग त्याला भेटतो मला. लगेच सात का आठ नऊ घेतली. बघा माझी जावस गाणं बोलतात. बोला.
बाजारात सगळे.
<laughs> एवढा शेत लावलेला आहे. तर इकडचं शेत लावून झालेलं आहे बघा. तर आता आम्ही चाललो दुसऱ्या शेतावर. आणि तिकडे जाईपर्यंत काढ. लावाला. लावाला. बस. आता आम्ही या शेतावर आलेलो आहोत, म्हणजे आमच्या घराच्या जवळ आहे.
हाय. पाडत नाही तिथं आली फिरवलं. हम्म. लावा, उलटा लावा, तिथला लावा. हो. ओ शेठ, चहा ठेवायला सांगा.
तर बघा हा शेत आता पूर्ण लावून झालेला आहे. तर सगळे आता चालले घरी, चहा प्यायला चाललेले आहेत बघा. तर आता आम्ही चाललो आहोत घरी. दिसत आहे ना काय ती शेत पण लावून झालेलं आहे पूर्ण. तर शेत आता पूर्ण लावून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहोत घरी, आमच्या आमच्या घरी चाललेलो आहोत. तर आमची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर चला बाय.
ही व्हिडिओ आहे नागाव मांडल आलीतली आणि आत्या गाणं बोलतान.
चांदण्या चांदण्या पेटभर चांदणं चांदण्या गातील्या बाजा ग बाई, चांदण्या गातील्या बाजा. त्या बाजेवर कोण देवनी जे ग, कृष्ण देवनी जे ग, दादा घाली ते वारा ग बाई, दादा घाली ते वारा.
तर या आहेत माझ्या मिस्टरांच्या काकात्या कमल आत्या आणि त्यांचे मिस्टर मामा. मी यांना आई बाबा बोलते. तर त्यावेळी पण नागाव मांडल आली या गावामध्ये शेताची लागवड केलेली आहे चांगल्या पद्धतीने. तर बघा.
या पण माझ्या मिस्टरांच्या काक आत्या आहे, प्रेमा आत्या, आणि मी यांना पण आई बोलते.
कला ग त्याच्या बदलात केस साडी वकला
तर या दांडे या गावात राहतात. तर या दांडे गावामध्ये त्यावेळी शेताची लागवड चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
लावून निघाला परीच्या सरीला ग, लावून
तर बघा, आणि आत्या खूप छान असं गाणं बोलतात, ते पण ऐका.
परीच्या सरीला ग. गजेश्री साडी घेऊन मला तो आला ग, गजेश्री साडी घेऊन मला तो आला ग. आण ग बहिणी पाय धुवाला पाणी ग, आण ग बहिणी पाय धुवाला पाणी ग. काय सांगू बांधवा रात्री विहिरी आटल्या रे, काय सांगू बांधवा रात्री विहिरी आटल्या रे. आण ग बहिणी भोजनाचा ताट ग, आण ग बहिणी भोजनाचा ताट ग. काय सांगू बांधवा रात्री भोजने पळाले, काय सांगू बांधवा रात्री भोजने पळाले. आण ग बहिणी खाण्यासाठी पान ग, आण ग बहिणी खाण्यासाठी पान ग. काय सांगू बांधवा रात्री नागवेली मेल्या रे, काय सांगू बांधवा रात्री नागवेली मेल्या रे. मंग बहिणी बोट कोणाची येते ग, वाऱ्या वादलाची बोट कोणाची येते ग. येते येते माझ्या गणेश बांधवाची ग, येते येते माझ्या गणेश बांधवाची ग. मला आणि ते गजेश्री साडी येते ग, मला घेऊन येते गजेश्री साडी घेऊन येते ग. वाऱ्या वादलाची बोट कोणाची येते ग, वाऱ्या वादलाची बोट कोणाची येते ग. येते येते माझ्या नरेन बांधवाची ग, येते येते माझ्या नरेन बांधवाची ग. मला हानी ते नायलनची तो साडी ग, मला हानी नायलनची साडी ग, वाऱ्या वादळाची बोट कोणाची येते ग, वाऱ्या वादळाची बोट कोणाची येते ग, येते येते माझ्या कमलाकर बंधवाची ग, येते येते माझ्या कमलाकर बंधवाची ग.
आता शेत लागला.
सिल्कची साडी घेऊन मला तो येते ग, सिल्कची साडी घेऊन मला तो येते ग, वाऱ्या वादळाची गोट कोणाची येते ग, वाऱ्या वादळा कोणाची येते ग, येते येते माझ्या आशक बंधवाची ग, येते येते माझ्या आशक बांधवाची ग. सिल्कची साडी घेऊन मला तो येते ग, सिल्कची साडी घेऊन मला तो येते ग.